आज मी बनवला सकाळच्या घाईत अगदी झटपट होणारा मऊ लुसलुसीत असा पोटभरीचा नाश्ता. हा नाश्ता तुम्ही मुलांना टिफिनवर सुद्धा देऊ शकता. दिवसभर मऊ लुसलुशीत असे हे आयते राहतात. चवीलाही इतके छान हे आयते लागते, अगदी दात नसणारेही हे सहज खाऊ शकतात. पोटभरीचा हा नाश्ता आहे आणि अगदी झटपट बनतो. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये चे तुकडे आणि लसूणची पाल हे मिक्सरला वाटण करून घेणार आहे. सोबतच थोडी कोथिंबीर घेतली आणि पाणी घालून याचं वाटण तयार करून घेतलं मिक्सरला. ते वाटण तयार झालं. आता समोरची प्रोसिजर म्हणजेच एका भांड्यामध्ये मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. कणिक घेतली आहे मी 2 वाटी गव्हाचं पीठ. इथे कोणतंच दुसरं पीठ वापरलं नाही आहे, फक्त गव्हाचंच पीठ वापरून मी इथे हा नाश्ता बनवला आहे. इथे 1 चम्मच ओवा, 1 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच धने जिरे पावडर, अर्धा चम्मच हळद आणि तयार केलेलं हिरवं वाटण, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर आणि 2 ग्लास पाणी इथे मी यामध्ये टाकलेलं आहे. हे जे बॅटर आहे हे जसं आपण उत्तप्पमचं बॅटर करतो त्याचप्रमाणे हे बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे. गुठळ्या राहणार नाही गव्हाच्या पिठाची, याची काळजी घ्यायची. बॅटर छान ढवळून घ्यायचं, छान मिक्स करत राहायचं. इथे बॅटर छान झालेलं आहे. आता यामध्ये मी थोडी मेथी बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता पिठाची कन्सिस्टन्सी. आता गॅसवर तवा ठेवला, त्यावर छान तेल लावून घेतलं तव्याला आधी थोडं, आणि जसं आपण उत्तप्पम करतो, पॅनकेक करतो तशासारखाच हे बॅटर जे आहे हे तव्यावर पसरवून घ्यायचं आहे आणि कडेला आणि वरून तेल लावायचं आहे. आणि भोवताली जे आहे हे आयते दाबून घ्यायचे आहे, जेणेकरून कडा छान भाजला जाईल. दोन्ही बाजूंनी छान भाजून घ्यायचं आहे, कच्चं राहणार नाही याची काळजी घ्यायची. आणि हे दिवसभरच मऊ लुसलुशीत राहते. इथे आयता तयार झाला. आता दुसरा इथे मी पसरवून घेत आहे तव्यावर आयता. आमच्याकडे याला आयते म्हणते, तुमच्याकडे याला काय म्हणते? ज्या वेळेला मी शाळेला जायची त्यावेळेला आई सकाळच्या घाईत मला हे आयते बनवून द्यायची. तीच रेसिपी आहे. आई याच प्रकारे आयते बनवत होती. सकाळच्या नाश्त्याला आणि अगदी दिवसभर हे नाश्ता मऊ लुसलुशीत.
राहतो. तुम्ही हा नाश्ता टोमॅटो सॉस, लोणचं, दही किंवा डोशाला जी आपण चटणी वगैरे करतो त्यासोबत सर्व करू शकता. तयार आहे आयते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.